इतिहासाच्या पानोपाने जिची गायली गाथा इतिहासाने पानोपाने जिची गायली गाथा होळकराची सोनती अहिल्या राजमाता अहिल्या राजमाता यांना वंदन करून आज खंडोबा मंदिर येथे अहिल्याबाई होळकर जयंतीच्या निमित्तानं जे नियोजन बैठक आयोजित केली होती ती संपन्न होण्यासाठी आलेले सगळे समाज बांधव आदरणीय उत्तमरावजी जान सुरनरसाहेब गोविंद श्री मल्हार गोयन गोरे भाऊ असेच प्राध्यापक रोडेसर प्राध्यापक कोकणेसर कमिटीचे अध्यक्ष विठ्ठलराव काळे तुडमे शशी सचिव शेशी, शशिकांत शेशी, कोन्हापुरे शिरगिरे आणि भरपूर असे ॲडव्होकेट माणिकराव वाकर्डे असे आणि इतर जमलेले साकरे सर पुन्हा सर असे सगळे समाज बांधव आज या बैठकीमध्ये अहिल्याबाईळकर जयंतीनिमित्त जो आयोजित केलेली बैठक त्या बैठकीमध्ये जे नियोजन आहे ते की सकाळी नऊ वाजता दत्त मंदिर खंडवा मंद खंडवा मंदिरापासून जे मिरवणूक निघेल ती दोन वाजता भाग्यनगर येथे पोहोचेल भाग्यनगर येथे पाटील मॅडम आड हॉस्टेलच्या मान्य विमल पाटील मॅडम यांचा अन्नछत्राचा कार्यक्रम आहे तिथून सगळ्या समाज बांधवाला घेऊन भरपूर तिथून मग रेस्ट हाऊसपर्यंत येणार रेस्ट हाऊसला अन्नछत्राचं नियोजन केलेलं आहे तसेच कला मंदिर इथं नियोजन केलेलं आहे असं करून मग शेवटी इथं कोठ्या येथे एक बैठक करून काही भाषणं करून ही सभा विस्तृत करण्याचा संपन्न सभा संपन्न होणार आहे त्यासाठी या सभेसाठी या जयंतीसाठी जिल्ह्यातले सगळे समाजबंधू भगिनींनं जास्त प्रमाणामध्ये सभा घ्यावं एक विशेष या बैठकीमध्ये नियोजित केलेला आहे की के पुरुषापेक्षा महिलांची संख्या जास्त असावी असं नियोजन केलेलं आहे त्यासाठी सगळ्या महिलांनी थोडंसं पुढे येऊन महिलांना कसं बाहेर काढता येईल मिरवणुकीमध्ये त्यांचा सहभाग कसा वाढवता येईल हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे तसं आज या बैठकीत ठरलेलं आहे सगळ्यांनी दनाने आपल्याला ही अहिल्याबाई ओळकर जयंती साजरी करायची आहे तर मी सगळ्या समाज बांधवांना विनंती करते किंवा बंधू भगिनींना की सगळ्यांनी या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन एक आपल्या समाजाचं ऋण किंवा समाजाचा आपल्याला एक आदर्श आपल्याला निर्माण करायचा आहे ज्या आहिल्या मातेनं अठ्ठावीस वर्ष आदर आदर्श असं राज्य केलेलं आहे भारतातच नाही तर जगामध्ये या अहिल्याबाईची ओळख आहे आणि तेच आदर्श राज्य कसं आहे आणि किती त्यांनी सामाजिक कार्य केलेलं आहे त्यांचं कर्तृत्व किती अष्टपैलू होतं हे आपल्या समाज बांधवांना आहे आणि याच आदर्शाचं सगळ्यांनी आदर्श घेण्यासाठी समाज बांधवांनी बंधू भगिनीनं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी होऊन आपल्याला ही जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करायचे असे आवाहन केलेलं आहे एवढे बोलून मी थांबते जय हिंद जय आहिल्या जय मल्ला